नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण दहेगाव येवला तालुक्यातील एका गावामध्ये आलेलो आहे. आपल्यासोबत इथं श्री ज्ञानेश्वर पगार हे एक प्रगतीशील शेतकरी आहेत. यांनी आपल्या इथं डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान या अंतर्गत प्रशिक्षणसुद्धा घेतलेलं आहे आणि नैसर्गिक शेतीसुद्धा ते मोठ्या प्रमाणामध्ये घरी रासायनिक आणि नैसर्गिक या दोन्ही पद्धतीची शेती करत असतात. तर आपल्या इथं जेव्हा कृषी विज्ञान केंद्राला त्यांनी भेट दिली तर त्यावेळेस त्यांना परसबागेचं जे आपण मॉडेल बनवलेलं आहे कृषी विज्ञान केंद्रावर, तर तिथे त्यांना ते बघितलं आणि त्यांना आवडलं आणि त्यांनी ती घरीसुद्धा ते मॉडेल शेतामध्ये तयार करण्याची त्यांना कल्पना सुचली. त्या पद्धतीने त्यांनी इथं आपण बघू शकतो की परसबागेचं छोटंसं एक मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास पंधरा प्रकारचा भाजीपाला त्यांनी लावलेला आहे. आता पुढील मनोगत श्री ज्ञानेश्वर पगार जे आहेत आपले भाऊ ते व्यक्त करतील.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर प्रकाश पगार, राहणार दहेगाव पाटोदा, तालुका येवला. आम्ही पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत मालेगाव येथे केवी केला प्रशिक्षण सेन- घेण्यासाठी गेलो. तिथं आम्ही हे गंगामा मॉडेल बघितलं. बघितल्यानंतर आम्हाला कल्पना सुचली. आम्ही घरी पण शेती भाजीपाला करायचो, पण त्याच्यावर रासायनिक स्प्रे जायचे. मग आम्हाला कल्पना सुटली, आपण असं करावं. मग आम्ही तिथे सरांना, पवन सरांना, विशाल सरांना विनंती केली की तुम्ही येऊन आम्हाला एवढं आखून द्या. ते स्वतः आले, त्यांनी आखून दिलं. आखून दिल्यानंतर याच्यात आम्ही पंधरा प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे. पंधरा प्रकारचा भाजीपाला लावला. त्यांनी आम्हाला तिथं जीवामृत बनवायचं शिकवलं होतं, निविष्ठा घरी बनवायचं शिकवलं होतं. मग आम्ही त्या घरी जीवामृत दशपर्णी बनवला, त्याचे स्प्रे मारतो. यात याला कुठलंही केमिकल नाही आणि हे शरीरासाठी एकदम चांगलं पौष्टिक. याला केमिकल नसल्यामुळं खायला याची चव पण चांगली आणि इतर आजार पण होत नाही. केमिकलनं जे आजार होतात ते आजार याच्यामुळं होती नाही. आणि हा पंधरा प्रकारचा भाजीपाला आहे, याला कुठलंही केमिकल नाही, खायला एकदम चव एकदम. त्याच्यानंतर आम्ही त्याला किडीचा अटकाव होण्यासाठी हा सोलर ट्रॅप लावलेला आहे. त्याच्यानंतर ट्रॅप लावलेले आहे आणि <clears throat> आळीला पण ट्रॅप लावलेले आहे. याच्यामुळे किडीचा प्रादुर्भाव पण कमी होतो, सत्तर ऐंशी टक्के इथं कंट्रोल होतो आणि राहिलेला आम्ही दशपर्णी मारल्यामुळं तो पण कंट्रोल होतो. त्याच्यामुळं याचा एकदम फायदा झाला. बाकीकडं केमिकलचा फवारा जायचा, कुठं मारला, कशा शेजारी भाजीपाला करायचो. त्याच्यामुळं इथं आम्ही अजिबात केमिकल नाही, एकदम जैविकच करतो. आणि याच्यापासून आमच्यावाला खर्च वाचला. खर्च जे आम्हाला जो औषध मारायचं केमिकल, तो खर्च आमचा वाचला. आमचा महिन्याला जो किराणा आम्ही गावातून करायचो भाजीपाल्याचा, तिथं आम्हाला हजार बाराशे रुपये हप्त्याला लागायचा, पण तो आज आमचा डायरेक्ट हप्त्याचा हजार रुपये खर्च वाचला. त्याच्यामुळं आम्हाला हे एकदम, आणि सगळ्याला विनंती करतो की प्रत्येकानं आपल्या घरापुरतं का होईना जैविक भाजीपाल्यासाठी हे गंगामा मॉडेल करावा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.